आमदार सुधीर गाडगीळ आणि शहर भाजपतर्फे नमो चषक बॅडमिंटन स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत शहरातील नामवंत खेळाडूंनी भाग घेतला. आमदार सुधीर गाडगीळ यांनी खेळाडूंना शुभेच्छा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र शासन सर्व खेळांना प्रोत्साहन देत आहे, त्याचाच एक भाग म्हणून या स्पर्धा आयोजित केल्याचं नमूद केलं. खेळाडू वृत्ती वाढीस लागून विविध खेळाडूंना व्यासपीठ मिळत असल्याचं आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगितलं. खेळाडू वृत्ती वाढीस लागून विविध खेळाडूंना नमो चषक यांच्या माध्यमातून व्यासपीठ मिळत असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्पर्धेत पुरुष एकेरी, पुरुष दुहेरी, महिला एकेरी व महिला दुहेरी असे गट होते. विजेता आणि उपविजेता असे पुरुष एकेरी निनाद अन्यापन्यावर, शुभम पाटील, पुरुष दुहेरी निनाद अन्यापन्यावर व शुभम पाटील, मंगेश मोरे व अजय सावंत, महिला एकेरी श्रुती शंकर गौडा, युक्ता परब, महिला दुहेरी श्रुती शंकर गौडा व युक्ता परब, आश्विता पुजारी व पूर्वा नवले. यावेळी सौ माणिक परांजपे, सिद्धार्थ गाडगीळ, पारिजात नातू, राजेश रोचलानी, शंतनू सारडा, सचिन बावडेकर, सचिन साळुंके उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.